मंगळवार दिनांक 10 desember रोजी सकाळी 10:30 वाजेपासून yawal panchayet समितीमध्ये सरपंच, ग्रामसेवक यांनी गावातील सूक्ष्म विकासाकडे कसे लक्ष दिले पाहिजे या संदर्भात gram स्वराज्य अभियान अंतर्गत एक दिवसीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. panchayet समितीच्या सभागृहात सदर प्रशिक्षण आयोजित करण्यात आले असून या ठिकाणी सरपंच व ग्रामसेवक यांना प्रशिक्षक CR Mahale हे मार्गदर्शन करीत आहे. yawal येथील panchayet समितीच्या सभागृहात gram स्वराज्य अभियान अंतर्गत सरपंच आणि ग्रामसेवकांसाठी एक दिवसीय प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये प्रशिक्षक CR Mahale हे ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांना गावाच्या विकासासाठी व सूक्ष्म विकास आराखडा तयार करण्यासाठी आपण काय कामगिरी केली पाहिजे व कशा पद्धतीने हा आराखडा तयार केला पाहिजे याबाबत मार्गदर्शन करत आहे. या कार्यक्रमामध्ये गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, ग्रामपंचायतचे विस्तार अधिकारी HN Talvi, विस्तार अधिकारी किशोर सपकाळेसह ग्रामपंचायत संघटनेचे तथा सरपंच संघटनेचे अध्यक्ष संदीप सोनवणे, मारुड सरपंच सय्यद असद, सरपंच समाधान सोनवणेसह विविध गावातील सरपंच आणि ग्रामसेवक उपस्थित आहेत.
किती वेळा जिल्हा परिषद शाळेत गेला तुम्ही सांगा बरं? उठायचं नाही, बसून सांगायचं. गेल्यानंतर काय विचारता गुरुजींना तिकडे? शिक्षक काय काय इथे कोणी? कोण शिक्षक आहे? एक नाही. व्हेरी गुड. म्हणजे आपल्याला विषयावर टीका करायला काही हरकत नाही. सांगा ना, शिक्षण विभागाचे अधिकारी आहे, शिक्षक नाही, शिक्षक प्रशिक्षणाधिकारी आहे, विस्तार अधिकारी, गट समन्वय. Very good. शाळेत सरपंचाची जबाबदारी आहे आठवड्यातून एकदा व्हिजिट करायची. शिक्षकाच्या काय अडचणी आहे, पालकांच्या काय अडचणी आहे, ह्या समजून घेतल्या का आपण त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. पण तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेतच जाणार नाही, शिक्षक काय करतो पाहणार नाही, विद्यार्थीची पटसंख्या कमी का होते हे पाहणार नाही, गावात जाणार नाही तुम्ही, कारण बाबा तुमचं मुलगा शाळेत का जात नाही असं त्याच्या पालकांना विचारणार नाही, कशाला शाळेत जातील मुलं, कशाला पटसंख्या वाढेल. तर ह्या गोष्टीवर फोकस करण्याची जबाबदारी सरपंचाची आहे. एखाद्या दिवशी आपल्या मासिक सभेमध्ये गावच्या मुख्याध्यापकाला बोलून घ्यायचं आणि गुरुजी तुम्ही आमच्या बालकाचं भवितव्य घडवता, तुम्हाला काय अडचणी आहे त्या सांगा, त्या आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून सोडवू. करता येईल की नाही आपल्याला? जमलं पैसे खर्च करायला? 15वा केंद्रीय वित्त आयोगामध्ये तुम्हाला तो खर्च करता येईल. तुम्ही जर म्हटलं की भविष्यामध्ये सरपंचाला हेलिकॉप्टर घ्यायचं आहे तर भाऊसाहेब हेलिपॅड आपल्याला तयार करावं लागेल, याच्यामधून हेलिकॉप्टर तुम्हाला नाही का? माझ्या गावचा सरपंच
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.